गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो. ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिअर आहे का सांगा. ओके, आणि पटापट तुमच्या मित्रांना ही लिंक शेअर करा जेणेकरून सगळेजण जॉईन होतील. ओके विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जास्त वेळ घेणार नाही मी, जे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत त्याच्यावरती डिस्कस करणार, त्याच्यामुळे सगळ्यांना ही लिंक शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं की तुमचे जे काही प्रश्न असतात ते कमेंट सेक्शनमध्ये टाका. मोहित सुरुवात सुरुवातीलाच काय म्हणतात की हॅलो सर. हॅलो मोहित. नाशिक एम एन सीबद्दल काही नोटीस आली आहे का? माझ्या तरी वाचनात नाही आहे, कुठली अपडेट सध्या तरी नाही आहे, कारण नाशिक महानगरपालिकेचे जे आहेत त्याच्यावरती काम जोराने सुरू आहे. कारण आपल्याला माहिती आहे की तिथे जो कुंभमेळा होणार आहे त्या अनुषंगाने त्या प्रशासन लेवलला ह्या गोष्टी चालू आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, विदाऊट वेस्टिंग ऑफ टाईम मी खास महत्त्वाचे पॉईंट्स तुम्हाला सांगणार आहे. पुणे महानगरपालिका ज्युनियर इंजिनियर साधारणतः एक वर्षा अगोदर आलेली ही जाहिरात आहे आणि त्याच्यावरती वारंवार जे काही ज्याला म्हणतो आपण की अपडेट्स होत गेलेत, पुढे जात गेलीत आणि आता शेवटी ज्या पद्धतीने हे काम सुरू आहे तर त्याच्यावरनं जे काही अपडेट्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करतोय. ओके, कधीपर्यंत होऊ शकेल, फॉर्म कधी सुटतील? Good afternoon Ketan, Pankaj, just wait for the end. ठीक आहे. बी एम सी जेईचं काय झालंय सर? केतन सर, तेच मागच्याही व्हिडिओमध्ये आम्ही कम्युनिकेट केलं विद्यार्थ्यांना, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे कारण आपण टेलिग्राम ग्रुपवरती सगळेजण जॉईन आहोत, तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की काय महत्त्वाचा पार्ट आहे. तर जे काही कॉम्प्लिकेशन्स झालेले आहेत त्याच्यामध्ये ते रिझॉल्व्ह झाले किंवा कोर्टाच्या अधीन राहून तो रिझल्ट लवकरच लागेल. त्याचं काही पर्टिक्युलर अपडेट आलं तर नक्की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. ओके विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की पुणे महानगरपालिकेची वाट आपण बघतोय. सुरुवातीला ॲडव्हर्टाइजमेंट एकशे तेरा जागांची आली, नंतर ती वाढली एकशे एकोणसत्तर जागांची झाली, त्यानंतर अपडेट झालं, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी सुरुवातीला त्यांनी जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एडिट करण्यासाठीचा ऑप्शन दिला होता आणि आता जे अपडेट्स आपल्याकडे आहेत त्याच्यानुसार नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे आणि त्यासाठीचा जो फॉर्म फिलिंगचा महत्त्वाचा पार्ट आहे तोही लक्षात घ्या. I B P एसनी मागच्या वेळेस एक्झाम घेतली होती आणि I B P एसच्या पॅटर्ननुसार आपल्याला माहिती आहे साधारणतः फॉर्म भरायला एक साधारणतः वीस दिवसाचा कालावधी आपल्याला मिळत असतो. तर खूप सारे पोस्टपॉन होत होत आता जे काही महत्त्वाचे अपडेट्स आपल्या हाती आलेले आहेत, तर हे जे ज्युनियर इंजिनियर ही जी पर्टिक्युलर पोस्ट आहे, ओके, सगळ्यात पहिलं आपल्याला माहिती होतं की काय याच्यामध्ये अपडेट्स होत गेलेत, एकशे एकोणसत्तर जागा वाढल्या वगैरे. तर आता विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं की जे काही सामान्य प्रशासन विभाग असतो त्या कॉर्पोरेशनचा कुठल्याही, ते ऑथेंटिक माहिती देत असतात आणि त्यांच्याचकडनं कळतं की एक्झाम आणि जी प्रोसेस आहे सेवा भरतीची, सरळ सेवा भरतीची, ही कशा पद्धतीने होणार आहे.
ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, आता जी नवीन आपली अपडेट आहे ती या एकशे एकोणसत्तर जागांसाठीचीच असणार आहे, कारण याच्या अगोदरच ती प्रोसेस सुरू झाली आहे. त्याच्यामुळे नव्याने काहीतरी वेगळी ॲड येणार किंवा नव्याने अजून काही होणार म्हणण्यापेक्षा आपल्याला फॉर्म भरायला मिळणार नवीन विद्यार्थ्यांना, हे एक महत्त्वाचं पार्ट आहे याच्यामध्ये. तर पुणे महानगरपालिकेतर्फे जो त्यांचं सामान्य प्रशासन विभाग आहे त्यांच्या नुसार हे क्लिअर केले. तर याच्यामध्ये या लाईव्ह सेशनमध्ये येण्यामागचा मागचा महत्त्वाचा उद्देश लक्षात घ्या. तर असा काही विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो की प्रक्रिया वेळेत पूर्ण न केल्यास आचारसंहितेचा फटका, या पद्धतीने एक पर्टिक्युलर विद्यार्थ्याच्या मनामध्ये भीती निर्माण होऊ शकते की खरंच हे होणार नाही का किंवा पुढे जाईल का, एक्सटेंड होईल का. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं की ह्या सगळ्या प्रश्नांना पुणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा जो सामान्य प्रशासन विभाग आहे तिथले जे आयुक्त आहेत आणि कन्सर्न अधिकारी आहे यांच्यातर्फेच प्रॉपर वेनी उत्तर देण्यात आलेलं आहे की असं काही होणार नाही. ओके, तुमचे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स जरूर टाका. सर मी पी एम सी फॉर्म दोन हजार चोवीसमध्ये भरला होता तेव्हा माझं लग्न नव्हतं झालं, बरं, पण आता मार्च दोन हजार पंचवीसमध्ये माझं लग्न मार्च ओके आहे, मग मला परत फॉर्म भरावा लागेल का? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये सिव्हिल स्टडी, आता सिव्हिल स्टडी नावाने आहे त्याच्यामुळे फिमेल मेल काही कळत नाही आहे. तर लक्षात घ्या, जेंट्ससाठी स काही कुठलाही फरक पडणार नाही, कारण तुम्ही सगळे जे डिटेल्स दिले ते टेन्थनुसार दिलेले असतील आणि त्याच्यानंतरच्या डॉक्युमेंट्समुळे, त्याच्यामुळे काही फरक पडणार नाही. आणि मुलींनाही कधी फरक पडतो जर त्यांनी आधार कार्डवरती वगैरे म्हणजे फोटो जे ॲड्रेस प्रूफ वगैरे असतं त्याच्यावर जर नाव बदलून घेतलं, ॲड्रेस बदलून घेतला तर कुठेतरी आपल्याला ॲफिडेविटवरती वगैरे जावं लागतं. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, येस एक्झाम डेटच पंकज पंकज चौधरी सर, नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. तर या पद्धतीने जे मेन्शन केलेलं आहे की जर पूर्ण वेळेत झालं नाही तर आचारसंहितेचा फटका बसू शकतो, तर याचं क्लिअर कट त्यांनी उत्तर दिलेलं आहे. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं हे समजून घ्या की नवीन विद्यार्थ्यांना संधी असणारच आहे इथे, कारण त्यांनी त्याच्या प्रत्येक अपडेट्समध्ये ज्याही वेळेस कुठले अपडेट या सरळ सेवा भरतीबद्दलचे आले त्या प्रत्येक अपडेटमध्ये त्यांनी हे सांगितलं की याच्यामध्ये नवीन विद्यार्थ्यांना, त्यांनी शब्दसुद्धा वापरला होता आलाहिदा बघा, की नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणारच आहे, त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये कुठलंही काही ठेवू नका. ओके, सिव्हिल स्टडीने आत्ता विचारलंय फिमेल आहे, ओके, लक्षात घ्या मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं की नावामध्ये बाकी डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही काही चेंज केलेत का ते लक्षात घ्या. म्हणजे त्याच्यानंतरचे सगळे डॉक्युमेंट्स जर तुम्ही लावले असतील तर त्या केसमध्ये तुम्हाला अफिडेट वगैरे करून घ्यावं लागेल, बाकी फॉर्म परत भरायची गरज नाही. ओके, नवीन विद्यार्थ्यांना संधी. आता याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की ज्या काही एकशे एकोणसत्तर जागा आहेत तर एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत अर्ज मागवले जातील. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, I B P S वगैरे जेव्हा फॉर्म फिलिंगची तुम्हाला लिंक ओपन करून देतात, साधारणतः वीस दिवसाचा तो कालावधी असतो. तर इथे यामागचा उद्देश हाच आहे की बाबा एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टोबर या दरम्यान काही स्पेसिफिक पर्टिक्युलर ते वीस दिवस देतील किंवा पंचवीस दिवस देतील as per I B P S. तर त्यावेळेला लक्षात घ्या की त्यावेळेस तुम्हाला काय मिळणार आहे, जे नवीन विद्यार्थी आहे, जे आत्ता पासआउट झालेले आहेत नव्यानी, ओके, तर जे विद्यार्थी नव्याने पासआउट झालेले आहेत, आत्ता पासआउट झालेले आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. मग तुमचा स्पेसिफिक त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार डिप्लोमा झालेला असेल किंवा डिग्री झालेला असेल, ओके, तर ही जी एक्झाम आहे ही त्या पद्धतीने तुमच्या क्वालिफिकेशनवरती इथे होणार आहे. तर त्याच्यामुळे एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर, आता या दरम्यान जसं मी सांगितलं आता I B P S वीस दिवस पंचवीस दिवस जे काही आहे, पण या दरम्यान ह्या नवीन विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे तुमच्या फॉर्म फिल करायला. आणि त्याबद्दलची जी काही लिंक आहे वेबसाईटवरती, ऑफिशियल वेबसाईटवरती लवकरच येणार आहे. ओके, शेख म्हणतात सर दोन हजार सव्वीसला सिव्हिल डिप्लोमा संपणार आहे, तर कोणत्या पदासाठी तयार चालू करू? शेख साहेब एक लक्षात ठेवा, A D R all direct recruitment, येणाऱ्या सगळ्या ज्या डिरेक्ट रिक्रुटमेंट आहेत, आता तुमचा जो डिप्लोमा होईल कंप्लीट ते तुम्ही सांगितलेले दोन हजार सव्वीसला, बरोबर आहे, तुमचा डिप्लोमाचा कालावधी एक मे जूनच्या दरम्यान तुमच्या एक्झाम वगैरे होऊन सगळा तुमचा रिझल्ट लागू शकतो, तर त्या अनुषंगाने आत्तापासून तुम्ही अभ्यास करा आणि तयारी करा. ठीक आहे, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जे काही याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे एक महिना, तर असं नाही की ते एक महिनाच, वीस दिवस पंचवीस दिवस त्यांच्या याच्यानुसार ते प्रोव्हाइड करल्या जाणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं की यांनी याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे की साधारणतः दोन महिन्यात, ओके, प्रक्रियेसाठी किमान दोन महिन्याचा कालावधी हा जाणार आहे. तर आचारसंहितेचा फटका बसणार नाही बसणार याला प्रत्यक्ष त्यांचे जे उपायुक्त आहेत, जे महत्त्वाचे उपायुक्त सामान्य प्रशासन विभागाचे, म्हणजे जे त्याच्यावरती नवीन ॲडव्हर्टाइजमेंट, रिक्रुटमेंट आणि त्या संबंधीची सर्व कारवाई जॉईनिंग होईपर्यंत जी करतात, तर सामान्य जे प्रशासन विभाग आहे त्यांचा, त्यांनी स्पष्ट मेन्शन केलेलं आहे की असं काही होणार नाही. अर्ज भरण्याची मुदत एक ते एकतीस ऑक्टोबर आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. त्याच्यात मी परत एकदा सांगतो की त्या स्लॉटमध्ये वीस पंचवीस दिवस किंवा तीस दिवस त्यांनी म्हटल्याप्रमाणे एकतीस दिवस हे देऊ शकतात. आणि जाहिरात आचारसंहितेपूर्वी काढल्याने, आता ऑलरेडी ही बेसिक जाहिरात जी आहे ही अगोदरची आहे, त्याच्यामुळे याचा, कारण ॲडव्हर्टाइजमेंट नवीन येत नसतात आपल्याला माहिती आहे कशामध्ये, तुमच्या पर्टिक्युलर आचारसंहितेमध्ये, पण ज्या झालेल्या आहेत त्याची प्रोसेस मात्र त्याला काही हरकत होत नाही. ओके, तर जाहिरात आचारसंहितेपूर्वी काढल्याने अडथळा येणार नाही आणि पुढील दोन महिन्यात ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल, असे उपायुक्त जे आहेत तिथले विजयकुमार थोरात साहेब यांनी ऑलरेडी सांगितले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की पर्टिक्युलर ज्या वेनी ह्या ज्याला म्हणतो आपण की या पीएमसीच्या जेईच्या पदाबाबत अपडेट्स येत आहेत तर ती प्रोग्रेसिव्ह आहे. असं कुठलंही अपडेट आलेलं नाही की याला स्टे आलेला आहे किंवा थांबलंय किंवा अजून होणार नाही असं नाही. तर जे सामान्य प्रशासन विभाग असेल किंवा पीएमसी कडनं जे ऑथेंटिक अपडेट येतात किंवा जी काही माहिती येते ती प्रोग्रेसिव्ह आहे, त्याच्यामुळे ह्या जागा भरणंच आहे. आणि त्या जागासाठी जी काही प्रक्रिया आहे, मग फॉर्म फिलिंगची असेल पहिल्यांदा त्यांनी केली, जागा वाढल्या त्या त्यांनी केल्या, जे आरक्षण चेंज झालं त्याच्यानुसार त्यांनी जे समांतर आरक्षण दिलं त्याच्यामध्ये त्यांनी परत अपडेट करून मुलांना एडिटसाठी ती लिंक ओपन करून दिली. आणि आता त्यांनी त्यांच्या म्हटल्याप्रमाणे इथे जे मेन्शन केलं की नवीन येणार, तर हे सुद्धा त्यांनी प्रॉपर वेनी म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलंही मनामध्ये किंवा निगेटिव्हिटी न ठेवता हा उद्देश ह्या व्हिडिओ करण्यामागचा मेन उद्देश हाच आहे, कारण बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना हे हायलाईट कुठेतरी त्रास दिल्यासारखी वाटते की बाबा पालिका अभियंता भरती आचारसंहितेत अडकणार. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ऑथेंटिक त्यांच्याकडनं हे जे इन्फॉर्मेशन दिल्या गेलेली आहे. ओके, डब्ल्यू आर डी जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन, डायरेक्ट शासनातच म्हणतात सर क्लास लावलाच पाहिजे का की का सेल्फ केला पाहिजे? स्पष्ट सांगतो विद्यार्थी मित्रांनो की क्लास लावलाच पाहिजे असं नाही, पण क्लासच्या ज्या पॉझिटिव्ह गोष्टी असतात तो डिसिप्लिन जर तुम्हाला स्वतःला लावता आला आणि त्या डिसिप्लिननुसार आपल्याला काम करता आलं, म्हणजे प्लॅनिंग सगळेच जण करतात. ओके, तर क्लासमध्ये काय होतं की हे प्लॅनिंग एक्झिक्यूट करून घेतल्या जातात, टाइम टू टाइम ऍक्टिव्हिटी करून घेतल्या जाते. आणि तुम्ही जर सेल्फ स्टडी करत असाल आणि ह्याच गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करत असाल, your plan might not be in particular execution, तर त्या केसमध्ये तुम्हाला काय करावं लागेल की तो प्लॅन नुसता ब्लॅक अँड व्हाईटवरती न राहता, कागदावरती न राहता त्याला एक्झिक्यूट करावं लागेल. तसं केलं तर काहीच हरकत नाही. ठीक आहे, डिपार्टमेंटच होतं डायरेक्ट मागाचं. बरं, भूमी अभिलेख कधी येणार म्हणतात पाटील सर. पाटील सर एकदा पीएमसीचं बोलून घेऊया आपण आणि नंतर आपण सांगूया, कारण त्याची सुद्धा अपडेट आहेच आणि ते सुद्धा पाईपलाईनमध्ये आहेत. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या, कधी येणार म्हणण्यापेक्षा आपण किती तयार आहोत हे लक्षात घ्या. ठीक आहे, तुमचे प्रश्न टाका तिकडे. तर विद्यार्थी मित्रांनो याच्यामध्ये स्पष्ट त्यांनी मेन्शन केलेलं आहे की ज्या पद्धतीने, कारण बघा इव्हन दो एडिटिंग जे दिली होती समांतर आरक्षणाच्या नंतर त्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी चार हजार चारशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांनी त्यांचं जे कॅटेगरी आहे ही बदल केलेली आहे. ओके, आणि ही बदल झाल्यानंतर आता नवीन विद्यार्थ्यांसाठी लिंक ओपन होणार आहे. त्यांची तारीख त्यांनी सांगितली आहे, डेफिनेटली ती एक ऑक्टोबर ते तीस ऑक्टो एकतीस ऑक्टोबरमध्ये ती होणार आहे. आता हे जे आहे विद्यार्थी मित्रांनो हे त्यांचे अपडेट्स आहे आणि ऑथेंटिक का म्हणतोय मी, कारण त्यांच्या सामान्य प्रशासन विभागाकडनं हे दिलं गेलेलं आहे. तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये कुठलीही शंका आणू नका की काहीतरी आचारसंहितेमध्ये प्रॉब्लेम येईल किंवा काय होईल, प्रोसेस सुरूच राहणार आहे. त्याच्यामुळे आपली जबाबदारी ही आहे की आपण अभ्यास सुरू ठेवायचा. ओके, आता दुसरी गोष्ट महा लक्षात घ्या की जो एक्झाम पॅटर्न होता, आता मागच्या वेळेस आपल्याला माहिती आहे I B P एसनी he exam घेतली होती. ओके, त्यावेळेचा प्रॉब्लेम हा होता की एक्सपिरियन्सवाले मागितले होते त्यांनी आणि आता इथे सामान्य प्रशासन विभागाने एक्सपिरियन्स काढून टाकला. त्याच्यामुळे आता चांगली संधी आलेली आहे फ्रेशर विद्यार्थ्यांना. ओके, आता याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल असे दोन पार्ट असतात. तर आतापासूनच हा जो पॅटर्न आहे समजून घ्या. नॉन टेक्निकलमध्ये मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज आणि रिझनिंग प्रत्येक याला पंधरा क्वेश्चन्स. ओके, म्हणजे पंधरा चौक साठ, साठ क्वेश्चन जे आहे तुमचे हे नॉन टेक्निकलचे असतात आणि टेक्निकलमध्ये चाळीस क्वेश्चन्स. ओके, चाळीस क्वेश्चन हे कंप्लीट तुमच्या पर्टिक्युलर जे कंटेंट असतात तुमच्या डिप्लोमा डिग्रीचे, टेक्निकल सब्जेक्ट असेल तर त्याच्यानुसार हे असतात. हे चाळीस आहे. जर त्या वॅकन्सी, आता ह्या ज्या वॅकन्सी आहेत या फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगशी रिलेटेड आहेत. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल अगोदरच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये होत्या जागा, या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये त्या जागा नाहीत. त्याच्यामुळे हे लक्षात घ्या की काही अपडेट जरी असेल तर मग रिवाईज जर त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंट काढली तर त्याच्यामध्ये आपल्याला हे बघायला मिळेल. कुणीतरी मेसेज टाकला होता आता की मेकॅनिकल मेकॅनिकल असेल का त्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये उत्तर हेच देतो मी की बेसिकली जे आता जागा आहेत त्या सिव्हिलच्या असणार आहेत आणि टेक्निकल फोर्टी आणि नॉन टेक्निकल सिक्स्टी पर्सेंट आणि हे पंधरा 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 या पद्धतीने असणार आहे. त्याच्यामध्ये त्यांनी मागच्या वेळेस सिलेबस जसा डिक्लेअर केला होता बघा सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये. ओके, तर specific P M C junior engineer syllabus as given below: building material, survey, engineering mechanics, environmental, <coughs> soil mechanics, irrigation, okay, hydraulics, quantity survey, त्यानंतर डिझाईन ऑफ स्ट्रक्चर आणि ट्रान्सपोर्ट इंजिनिअरिंग. याच्या व्यतिरिक्त हे टेक्निकलचा झाला. याच्या व्यतिरिक्त बघा नॉन टेक्निकल रिझनिंगमध्ये जजमेंट आहे, डिसिजन मेकिंग आहे, व्हिज्युअल आहे, रिलेशनशिप आहे, नॉन व्हर्बल सिरीज आहे, कोडिंग डिकोडिंग आहे. त्याच्या व्यतिरिक्त सिटिंग अरेंजमेंट आहे, ओके, अरिथमॅटिक नंबर सिरीज आहेत, स्पॅशियल ओरिएंटेशन आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग आहे. तर हे जे टॉपिक आहेत हे त्यावेळेसचे त्यांच्या सिलेबसमधले टॉपिक आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जी के लक्षात घ्या. तुमचे कमेंट सगळे टाका तिकडे, कमेंट्स टाकत चला, आपण शेवटी सगळ्यांना आन्सर देणार आहोत. जीके मध्ये बघा, जीके सेक्शन जे होतं हे पर्टिक्युलर कुठल्या टॉपिकवरती मेन्शन होतं, तर इम्पॉर्टंट डेट, महत्वाच्या तारखा, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, भारतीय राज्यघटना, बुक्स अँड ऑथर्स. हा एक चांगला पॅटर्न तयार झालेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याच्या अगोदर खूप साऱ्या एक्झाम दिल्या असतील सरळ सेवेच्या, त्यांना लक्षात आलंय की कुठलं तरी फेमस बुक दिलेलं असतं आणि त्याचे ऑथर विचारतात. People and personalities, awards and honours, science and technology, socio economics and cultural issues, history, India and Maharashtra आणि जिओग्राफी. मग त्याच्यामध्ये इंडिया, महाराष्ट्र अँड वर्ल्ड. हा जो आहे जीकेचा पार्ट होता. पी वाय क्यू सगळ्यात महत्वाचे आहेत या टाईपच्या जीकेच्या पेपरला टॅकल करायला, त्याच्यामुळे तुम्ही पी वाय क्यू वरती काम करा. ठीक आहे. इंग्लिश आणि मराठी हे भाषा बऱ्यापैकी I B P S लेवलला माहिती असेल तुम्हाला की ज्याला म्हणतो टॉपिक्स जे आहेत ते पॅरलल टॉपिक्स आहेत. म्हणजे फॉर एक्झाम्पल इकडे जर मणी असेल तिकडे फ्रेजेस आहेतच आहेत, इकडे उतारे असतील तिकडे पॅसेज आहेतच आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा. म्हणजे कम्पेरेटिव्ह अभ्यास सुद्धा तुम्ही करा. फॉर एक्झाम्पल सपोज एखाद्या एक्झाममध्ये जर मराठीमध्ये तशा प्रकारचे प्रश्न विचारले असतील तर पुढच्या वेळेस लँग्वेज चेंज करून इंग्लिशमध्ये तसे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर हे सुद्धा लक्षात घ्या. कॉम्प्रेशन आहे, क्लोज टेस्ट आहे, fill in the blank, part of speech, precise writing, vocab आहे, India direct and indirect speech आहे, ओके, फ्रेजेस आहे, ट्रान्सलेशन आहे, ग्रामर. तरी जे कन्व्हेन्शनल ग्रामर आहे याच्यावरती फोकस कमी ठेवून बाकी जे पॅसेजेस आहेत, कॉम्प्रेन्शन आहे याच्यावरती जास्त भर दिला जातो. ओके, मराठीमध्ये सर्वसाधारण शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्प्रचार यांचा अर्थ आणि त्याचा उपयोग आणि सगळ्यात महत्त्वाचं उतारे. कारण मागच्या आत्ता काही एक्झाम झाल्यात, तुम्हाला भूमी अभिलेखलाही तर बघा दोन हजार चौदाची जी एक्झाम झाली होती भूमी अभिलेखची त्याच्यात उतारे नव्हते मराठी इंग्लिशमध्ये, पण त्याच्यानंतर जी एक्झाम झाली त्याच्यामध्ये मात्र दोन हजार बावीसला वगैरे सगळं फायनल झालं त्याचं, तर ती जी एक्झाम होती त्याच्यामध्ये मात्र मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये दोन्हीमध्ये उतारे त्यांनी विचारले होते. त्याच्यामुळे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो की ह्या सगळ्या गोष्टी असणार आहे आणि हा जो आहे हा सिलेबसचा पार्ट आहे तुमचा. ठीक आहे, आता आपण प्रश्न घेऊया तुमचे. भूमी अभिलेख पाटील साहेब मी सांगितलं तुम्हाला आत्ताच. Swapnil the fighter sir, mechanical engineering degree साठी विदाऊट एक्सपिरियन्सची पोस्ट ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असेल का? बघा जेईचे ज्या पोस्ट आहेत, मेकॅनिकल असो, सिव्हिल असो, इलेक्ट्रिकल असो, तर आता नवीन जी ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यानुसार कुठलाही एक्सपिरियन्स त्याच्यामध्ये लागत नाही. ओके, पण वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनमध्ये जर तुम्ही ट्राय करत असाल तर तिथल्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिल्याप्रमाणे, जसं आत्ता I T I प्रिन्सिपलची जागा निघाल्यात बघा, तर डिप्लोमावाले जर असतील तर सहा वर्षाचा एक्सपिरियन्स आणि डिग्रीवाले असतील तर दोन वर्षाचा एक्सपिरियन्स, हे त्यांनी मेन्शन केले त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे तुम्हाला प्रत्येक ॲडव्हर्टाइज जावं लागेल कारण त्याच्यामध्ये दिलेलं असतं ते. ठीक आहे पाटील साहेब, ओके. परत डब्ल्यू आर डी जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन, छान नाव आहे, डायरेक्ट डिपार्टमेंटमध्येच. सर भूमी अभिलेख पेपर कोणत्या महिन्यात होईल? ॲडव्हर्टाइजमेंट येऊ देत, कोण घेतंय ते फायनल होईल. वीस दिवस फॉर्म फिलिंगला लावतात, त्याच्यानंतर साधारणतः अडीच महिन्यामध्ये ती एक्झाम होणं अपेक्षित असतं. म्हणजे साधारणतः जर अडीच आणि हे वीस दिवस, एक तीन महिने वगैरे जे आहेत हा एवढा कालावधी मिळतो. आपण असं इमॅजिन करूया की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर ही जाहिरात जर आली, म्हणजे आपल्या पहिल्या वीकमध्ये जर ऑक्टोबरच्या किंवा डाय जास्तीत जास्त सेकंड वीक म्हणजे याच्या अगोदर आचारसंहितेच्या, तर तिथून पुढचे एक तीन महिने आपल्या हातामध्ये आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. ठीक आहे.
प्राची जाधव, म्युनिसिपल ॲक्टवर क्वेश्चन येईल का सर? सिलेबसमध्ये दिलं नाहीये. प्राची मॅडम, मागच्या वेळेस त्यांनी कुठलाही तसा प्रश्न विचारला नव्हता, पण आत्ता ज्याही एक्झाम झाल्यात, मग तुमच्या नवी मुंबईच्या असेल किंवा बाकीच्या कॉर्पोरेशनच्या असतील, ओके, के डी एम सी वगैरे, तर हे लक्षात ठेवा त्यांनी सिलेबसमध्ये मेन्शन केलं होतं. सिलेबसमध्ये मेन्शन केलं तर त्याच्यावरती प्रश्न येणारच. ओके, जर सिलेबसमध्ये मेन्शन केलं तर प्रश्न येणार नाही. ओके सर, आर्किटेक्चर स्टुडंटसाठी कोणते वॅकन्सी येणार आहेत का? ऐश्वर्या मॅडम लक्षात ठेवा, गावंडे मॅडम, की आर्किटेक्चरसाठी जागा तशा कमीच असतात, कॉर्पोरेशनमध्ये असतात जागा, मागच्या वेळेस आल्या होत्या, इवन दो पनवेल महानगरपालिकेमध्ये सुद्धा जागा आल्या होत्या, पण आता तशा नवीन ज्या कॉर्पोरेशन्स आहेत ज्या येणाऱ्या आहेत तर तिथे आपण अपेक्षा करू शकतो की एक दोन तीन जागा तरी प्रत्येक कॉर्पोरेशनमध्ये किंवा एक जागा मिनिमम तरी येऊ शकते, कारण त्यांना ए टी पी शिवाय दुसऱ्या कुठल्या जागा नाही आहेत. ठीक आहे. आदित्य पुरोहित, कॅटेगरी वाईज किती पोस्ट आहेत? आदित्य सर, एकशे एकोणसाठ जागांची जी ॲडव्हर्टाइजमेंट आली होती अव रिवाईज अपडेटेड, त्याच्यामध्ये सगळे समांतर आरक्षण वगैरे सगळे कन्सिडर करून बायफर्केशन दिलंय. ती जी पी डी एफ आहे ती आपल्या टेलिग्रामवरती सुद्धा अवेलेबल आहे, ती ओपन करा. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची कॅटेगरी जी आहे आणि सब कॅटेगरी, म्हणजे ज्याला म्हणतो फॉर एक्झाम्पल सपोज ओबीसीमध्ये असाल आणि त्याच्यामध्येही भूकंपग्रस्त किंवा अजून काही असेल तर ते तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे. ऋषिकेश गायकवाड म्हणतात एक्झाम डेट लक्षात घ्या की साधारणतः एक ते एकतीस ऑक्टोबर हा जर त्यांनी फॉर्म फिलिंगसाठी दिला तर साधारणतः दोन महिन्यामध्येच हे सगळं व्हायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण असं कन्सिडर करूया की ऑक्टोबर हा फॉर्म फिलिंगचा, आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं की एखादी ॲडव्हर्टाइजमेंट जर ऑलरेडी आलेली असेल आचारसंहितेच्या पूर्वी तर आचारसंहिता असताना एक्झाम होऊ शकते, फक्त त्या ऑर्गनायझेशनकडे तेवढं मॅनपॉवर आणि त्या पर्टिक्युलर एक्झाम कंडक्ट करायला, कारण हे I B P S conduct करणार आहे, यांना काही तसं गरज नाही. फक्त तिथे रिक्वायरमेंट काय आहे, सुपरवायझर असतील, इन्व्हिजिलेटर असतील किंवा अधिकारी असतील, फ्लाइंग स्क्वॉड जे असतात कॉर्पोरेशनचे, तर हे अधिकारी तिथे त्यांना नेमता आले पाहिजे. जर तसं होत असेल तर नक्कीच त्याच्यामध्ये ह्या एक्झाम सुद्धा त्यांच्या पाईपलाईनमध्ये असलेल्या डेटनुसार होऊ शकतात. तर आपण दोन महिने त्यांनी जसं सांगितलं हे सगळी प्रोसेस, तर त्यानुसार क इमॅजिन करू शकतो, त्यानुसार आपले आडाखे बांधू शकतो आणि त्यानुसार एक साधारणतः आपण म्हणू शकतो की एक डिसेंबरमध्ये वगैरे एक्झाम होऊ शकते. मी परत एकदा सांगतो की एक्झाम होऊ शकते, फक्त त्यासाठी मॅनपॉवर जी लागते ते त्यानुसार ते दिलं गेलं पाहिजे. ओके, अडथळा वगैरे त्यांनी क्लिअर केलेला आहे.
सर, महा महाभूमीचा पेपर इंग्लिशमध्ये असेल ना? लक्षात ठेवा, भूमी अभिलेखचा जे आहे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान आणि बुद्धिमत्ता हे विषय असतात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मागच्या वेळेस जे काही पर्टिक्युलर पेपर झालेले आहेत तर त्याच्यामध्ये लक्षात घ्या की सामान्य ज्ञान असेल किंवा तुमची बुद्धिमत्ता असेल, हे I T आयवाले विद्यार्थी तिथे आहेत, त्याच्यामुळे मराठीमध्ये तिथे दिलेलं असतं. तुमचे जर काही क्वेश्चन्स असतील परत रेवती मॅडम म्हणतात की कराडमध्ये तुमचा क्लास आहे का, मला क्लास लावायचा आहे. मॅडम तुम्ही ऑनलाईन जॉईन करू शकता. ओके, ही बॅच जी आहे P W D, J E, W R D, all direct recruitment, येणाऱ्या सगळ्याच एक्झाम ज्या आहेत ऑनलाईन आणि ऑफलाईन, टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही होईल याच्यामध्ये. ही बॅच तुम्ही मॅडम जॉईन करू शकता. Nine six double nine eight nine seven zero seven zero हा नंबर तुम्ही डायल करा. आपली सगळी जी टीम आहे ती तुम्हाला नक्की याच्यामध्ये मदत करेल. तुमचे क्वेश्चन्स टाका. सर इलेक्ट्रिकली विषयी काही, महेश पाटील साहेब या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये इलेक्ट्रिकलचं काही मेन्शन केलेलं नाही. महाट्रान्सको पल्लवी मॅडम, महाट्रान्सको पोस्टपॉन होत गेलेली आहे सिव्हिलसाठी जी मी बोलतोय एई वाली. ओके, तर ती जी एक्झाम आहे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की I B P एसकडे ज्या डेट्स अवेलेबल असतात ते डेट त्या महाट्रान्सकोला देतात, त्यांनी ग्रीन सिग्नल दिलं तर एक्झाम होतात. तर आता तशा डेट्स महाट्रान्सकोकडनं जाणं अपेक्षित आहे, सॉरी महाट्रान्सकोकडे जाणं अपेक्षित आहे. ज्यांनी आधी फॉर्म भरला आहे त्यांना पुन्हा भरावा लागेल का? नाही, तुम्ही जर अगोदर फॉर्म भरला असेल तर त्यांना भरायला गरज नाही, कारण आता तुम्हाला भरायचं म्हटल्यानंतर तुमचा एक तर डबल फॉर्म होईल, पेमेंट जाईल ते वेगळं, कारण फी भरावी लागेल तुम्हाला. Okay, language change, civil study परत एकदा सांगतो मी तुम्हाला की त्याच्यामध्ये ऑप्शन जर दिला तरच ते पॉसिबल असेल. एक्झाम टू एक्झाम पूर्ण पॅटर्न बदलतो. तुम्हालाही माहिती आहे हॉल तिकीटवरती आपल्याला ग्रुप वाईज टायमर दिला आहे, नाही दिला आहे, निगेटिव्ह मार्किंग दिली आहे, नाही दिली आहे, हे त्या त्या एक्झामच्या एक तर ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये मेन्शन केलेलं असतं किंवा हॉल तिकीटमध्ये मेन्शन केलेलं असतं. त्याच्यामुळे तिथे आपल्याला जास्तीत जास्त लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तयारी करणार असाल तर बारा हजार एम सी क्यू आपलं बुक आता अवेलेबल आहे. आपल्या वेबसाईटवरती जा, तिथे सॅम्पल पी डी एफ दिलेली आहे, ती पी डी एफ चेक करा, कंटेंट चेक करा. दोन हजार पंचवीसमध्ये झालेली जे लेटेस्ट एक्झाम आहे एन एम सी असेल किंवा त्याच्या अगोदरची दोन हजार चोवीसमधली टी पी एक्झाम असेल, याचे क्वेश्चन्स पेपरचा याच्यामध्ये समावेश आहे. आणि complete T C S I B P S पॅटर्नवरती हे एक्झाम जे आहे हे पुस्तक एक्झाम ओरिएंटेड हे तयार केलेलं आहे एक्सपर्ट फॅकल्टीनी. आणि जे मी नेहमी सांगतो की आपल्या फॉर्म्युला शीट्स बघा, ह्या ज्या फॉर्म्युला शीट्स आहेत ह्या फॉर्म्युला शीट्स आणि डेफिनेशन शीट हे एक असं स्टडी मटेरियल आहे की जे तुम्हाला तुमचा वेळ वाचवतं. कारण खूप सारे पुस्तकं, खूप साऱ्या नोट्स याच्यातनं आपण सेपरेट काढण्यापेक्षा किंवा तिथं हायलाईट केलं आणि परत ते पेज जर बघितलं नाही गेलं तर तुम्ही काढलेली मेहनत, तुम्ही दिलेली मेहनत आणि काढलेल्या नोट्स ह्या कुठेतरी वेस्ट जातात. त्याच्यामुळे लक्षात घ्या, इथे हे रेडीमेड आहे.
ओके, आणि क्वालिटी प्रॉडक्ट आहे, चांगल्या पद्धतीचं क्वालिटी प्रॉडक्ट आहे. तर ह्या ज्या शीट्स आहेत ह्या तुमचे सगळे टेक्निकलचे जे सब्जेक्ट आहेत, सगळे सिव्हिलचे सब्जेक्ट हे कव्हर करतात. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो हे रेडी टू यूज आहे, नाहीतर तुमचे एक एक महिना म्हणा पंधरा दिवस हे नोट्स काढण्यात जातील. तर त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. शगुन सर म्हणतात प्राइस आपल्या वेबसाईटवरती हे ज्याला काय म्हणतो आपण की सवलतीच्या दरात उपलब्ध आहे, तुम्हाला घरपोच मिळेल, प्रॉपर पॅकिंग करून स्पीड पोस्टनी तुम्हाला मिळेल. ओके, याच्यासाठी तुम्ही आपला जो I V R number आहे त्याच्यावरती कॉल करू शकता, सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा याच्यावरती करू शकता. आणि हे जे आहे प्रॉडक्ट हे खूप युजफुल आहे, तुमचा वेळ वाचवणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो सेशन बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी हीच न्यूज काल वाचली असेल, काल काही व्हिडिओ बघितले असतील किंवा अजूनही काही ज्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुम्हाला कळलं असेल. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांना असंही वाटलं असेल की याच्यात काय आहे. तर महत्त्वाचं लक्षात घ्या की जर तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटीचा कुठला प्रश्न आला की बाबा रे आचारसंहितेत अडकणार असं टायटल वाचलं मी मला काहीतरी वेगळं वाटायला लागलं निगेटिव्हिटी, तर ते भाग खोडून काढा. पीएमसी ऑथेंटिक अधिकारी वर्गाने तिथे मेन्शन केलेलं आहे की जाहिरात ऑलरेडी आचारसंहितेच्या अगोदरची आहे ही, त्याच्यामुळे ती अडकणार नाही. आणि दुसरी गोष्ट त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की एक ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान नवीन विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्याची संधी मिळणार आहे. आता राहिले होते फक्त नवीन विद्यार्थी, ती संधी मिळणार, त्याच्यामुळे एक्झाम ही येणार. आपलं काम फक्त एवढं आहे की अभ्यास करणे. ओके, राजश्री म्हणतायत की सर मी आधी भरला नाही, आता फॉर्म भरू शकते का? येस, तुमची जर डिप्लोमा डिग्री जे काही एज्युकेशनल क्रायटेरिया आहे, एज क्रायटेरिया आहे, बाकी सगळे क्रायटेरिया आहे कॅटेगरीचा, ते जर तुम्ही करणार असाल, पात्र असाल तुम्ही, तर डेफिनेटली तुम्ही फॉर्म भरू शकता. याची ॲडव्हर्टाइजमेंट सुद्धा अवेलेबल आहे, तुम्हाला फक्त फॉर्म नव्याने भरायचा आहे. ओके, इंजिनिअरिंग साहेब मी वरतीच सांगितलं आता की त्या पर्टिक्युलर महाट्रान्सकोबद्दल I B P S आणि महाट्रान्सको याच्यामध्ये ते ग्रीन सिग्नल मिळालं की ती एक्झाम होईल. इंजिनिअरिंग डिग्रीसाठी पीएमसी विदाऊट एक्सपिरियन्सची पोस्ट ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये असेल का? नाही, आता तरी स्वप्नील the fighter नाही आहे, मला वाटते मगाही मी तुम्हाला सांगितलं, आता नाही आहे. नवीन काही अपडेट आलेत किंवा नव्याने काही रिक्रुटमेंट आल्या तर होऊ शकते, आता तरी नाही. मागच्या वेळेस होत्या तिथे मेकॅनिकलसाठी जागा. ठीक आहे, तर थांबूया विद्यार्थी मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं की thank you for joining this session. जर हे इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर तुमच्या पाच मित्रांना नक्की शेअर करा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की निगेटिव्हिटी आणू नका, हे असले काहीतरी टायटल बघून. बातमी नीट वाचली की आपल्याला कळेल की याच्यामध्ये ऑथेंटिक माणूस कोण आहे आणि तो काय सांगतोय. ठीक आहे, तर thank you very much for joining the session. Thank you.